नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेली 58,102 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 100, जास्तीत जास्त दर आहे 2125, सर्वसाधारण दर आहे 750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा, आवक आलेले 409 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700, जास्तीत जास्त दर आहे 2600, सर्वसाधारण दर आहे 1650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वडगाव पेठ जात आहे लोकल, आवक आलेले 360 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1200, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती, आवक आलेले 711 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा कांदा, आवक आलेले 700 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1600, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 2050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वडूज जात आहे लोकल, आवक आलेले 150 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेले 8097 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लाल कांदा, आवक आलेले 3 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2000, जास्तीत जास्त दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 2033 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक आलेली 58 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली 455 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.